श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. सपोर्ट करा, लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. प्रियंका ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. धन्यवाद आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. हे स्वामीची मूर्ती मी अक्कलकोटहून आणली आहे. स्वामी समर्थला गेलते मी. सगळ्यांनी एक वेळेस जाऊन बघा स्वामी समर्थला. खरंच गेल्यापासून तर असं वाटतंय की भक्तीत असं हे हो भक्ती करावं.
पावन जागा आहे, एकदम छान. गेल्यावर स्वामी समर्थला तर येऊच वाटत नाही, इतके भक्त राहतात तिथं आपल्या स्वामीचे. तर समर्थ आणि लाईक करा, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काहीतरी बोला, लाईक आपल्या लाईव्ह मध्ये या. श्री स्वामी समर्थ कमेंट करा. प्रियंका ताई, कुठून बोलत बघत आहे तुम्ही लाईव्ह? कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. कमेंट करा. आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भगवान सबका भला करे. जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ भाऊ तुम्हाला. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. मला माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांना सुखरूप ठेवीन, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतील स्वामी. सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांच्या लेकराचं चांगलं करतील. सगळ्यांना सुखी ठेवा स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय.
श्री जोया शर्मा ताई, तुम्हाला श्री स्वामी समर्थ. किरणराज भाऊंना पण स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वामी समर्थ. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ भाऊ. लाईक करा, सपोर्ट करा. भगवान सबका भला करे. जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ. ओके ओके भाऊ, तुम्हाला श्री स्वामी समर्थ भाऊ तुम्हाला. हे लातूर जिल्ह्यामधलं गाव आहे भाऊ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे खरी गोष्ट आहे. गाणगापूरला मला जायचंच आहे. माझ्या मनात लय दिवस झाला आहे. मी येणार आहे गाणगापूरला. येणार आहे भाऊ मी गाणगापूरला. श्री स्वामी समर्थ. हो भाऊ, मी येते गाणगापूरला.
मला दत्ताच्या रूपामध्ये तुम्हीच भाऊ भेटलो. गाणगापूरला जाण्यासाठी मी ह्याच पौर्णिमेला येणार होते, पण आता पुढं का होणार येणार आहे, पण वार नेमकं तारीख नाही सांगू शकत. देवाच्या रूपामध्ये तुम्ही माझ्या मनातलं ओळखलं भाऊ गाणगापूरचं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, लाईक करा, सपोर्ट करा. मला सपोर्टची खूप गरज आहे, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. दोन टाइम जातो म्हणाल्यात की मंदिरामध्ये का? श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, सपोर्ट करा, लाईक करा, सपोर्ट करा, लाईक करा, सपोर्ट करा.
मी येते बरं भाऊ आपल्या गाणगापूरला. कधी निघन ते नाही सांगू शकत, पण यायचं आहे एवढं माहिती आहे मला. मी येणार आहे गाणगापूरला. लय दिवसापासून इच्छा आहे माझी दत्त दिगंबरायांना भेटायला येणार आहे मी. सांगते भाऊ तुम्हाला मी निघाल्यानंतर. आपले तर व्हिडिओ राहत्यातच इकडं तर, नाही तर इंस्टावर तरी, नाही तर इकडे यूट्यूबला तर. मी निघाले की लगेच टाकत जाते व्हिडिओ. इंस्टाग्रामवर बी फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण सपोर्ट करा, लाईक करा आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आमच्यावर. आणि माझ्या मा- आपल्या स्वामी भक्त स्वामी स्वामींची कृपा तुम्हाला सगळ्यावर राहू द्या. श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये मला पहिला स्वरूप भाऊ मिळाला. देवानं एक भाऊ घेऊन गेला, पण दुसरा भाऊ मला पहिल्या सुरूच मिळाला लाईव्हमध्ये. माझी I D Bhagyashri Suresh triple seven इंस्टाग्रामची.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला, आता मी लाईव्हला उशीर झाला आहे, आता ठेवते मी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. चला मग, ठेवते मी आता. बाय. आणि उद्या येईन मी.